उल्हासनगरमध्ये टोळक्याने मिळून एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या केली आहे. पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याचे पोलीस सूत्राकडून सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून सहा जणांना अटक केली आहे. राहुल जयस्वाल असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इमलीपाडा परिसरात राहणारा सराईत आरोपी बाबू उर्फ पंजाबी मनोहर ढकणी त्याच्या दोन साथीदारांनी दोन हजार बावीस साली राहुल जयस्वाल याची दुचाकीला आग लावून जाळली होती. त्यावेळी राहुल याने बाबू ढकणीवर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्या प्रकरणी पोलिसांनी त्याला अटक देखील केली होती. त्यानंतर बाबू ढकणी हा जेलमधून जामीनवर बाहेर सुटला. तेव्हापासून राहुल आणि बाबू यांच्यात दुश्मनी होती. गुन्हा मागे घ्यावा यासाठी बाबू ढकणी हा राहुलवर नेहमीच दबाव आणू लागला. गुरुवारी पहाटे राहुल जयस्वाल याच्या घरावर आरोपी बाबू ढकणी, करण ढकणी आणि इतर चार ते पाच साथीदारांनी दगडफेक करून हल्ला केला. याविषयी पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी राहुल आणि त्याची आई फॉरवर्ड लाईन चौकात पोहोचताच बाबू ढकणी यांनी धारदार चाकूने राहुलवर चाकूने हल्ला केला आणि डोक्यात दगडी वीट घालून त्याला जागीच ठार मारले. धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या आईसमोरच राहुलचा जीव घेतलाय. राहुलच्या हत्येनंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पुण्यातील मुख्य आरोपी प्रेमचंद बाबू उर्फ पंजाबी मनोहर ढकणी वय अठ्ठावीस व करण मनोहर ढकणी वय सव्वीस याच्यासह त्याचे साथीदार संतोष अरुण साळवे, प्रणय सुधीर शेट्टी, प्रफुल्ल सुरेश कुमावत, वसंत राधे ढकणी असे एकूण सहा आरोपींना पोलिसांनी अत्यंत शिताफीने पकडले.